आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
शुक महाराज म्हणतात, परीक्षिती आता कसं वाटतंय? परीक्षिती राजा विनंतीपूर्वक बोलतात, महाराज मरणाची भीती पळून गेली, आता बोलणे नाही सांगणे नाही, गुंतलो होतो अर्जुन गुन्हे मुक्त झालो तुझ्यापणे, आता सांगणे बोलणे दोन्ही नाही, आता माझा उद्धार झालाच आहे असं मी गृहीत धरतो. तुमच्या कथा अमृतापेक्षा गोड वाटतात, किती ऐकावा किती वेळ ऐकावा असं वाटून राहिले, त्यामुळं तुम्ही पुढे काय सांगणार आहात हे मला सांगून सुरुवात करा. परीक्षिती राजा, सृष्टीची उत्पत्ती कशी झाली याचं आपण थोडक्यात कथन करणार आहोत. म्हणले ठीक आहे ठीक आहे, चालू करा. शुक महाराज सांगतात, भगवान शंकराच्या कैलासावर भगवान शंकर एकांतात बसलेले होते. पार्वती मातेजवळ नारद मुनी गेले, नारदाचा सत्कार केला. नारदा कुठून आले? म्हटलं मी तिन्ही तळावर फिरत असतो. मग काय निरोप वगैरे? निरोप वगैरे काही नाही, सगळं सुखरूप आहे, पण मला बऱ्याच दिवस अशा प्रकारचं काही गोष्टी विचारायच्या होत्या, तेव्हा आता आठवण आली म्हणून विचारतो. पार्वतीमध्ये भगवान शंकर कायम ध्यानात असतात आणि त्यामुळे सृष्टीची उत्पत्ती कशी झाली ही तर तुम्हाला त्यांनी सांगितली नसेल. मला त्याच्या अगोदर एक सांगा, भगवान शंकर तुमच्यावर प्रेम करतात का? पार्वती म्हणले, काय विचारणं झालं का? प्रेम केल्याशिवाय एवढे दिवस राहिले का? ज्ञानोबा त्याचं वर्णन करतात, ते तर हरू म्हणे नेणीजे, जैसे का देवी स्वरूप तुझे, तैसे नित्य नूतन तत्व गीता तत्व, नित्य नवे नवे गीता तत्व. ते तर भवानी प्रश्न करी चमत्कारोनी, या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी, ते तर भवानी प्रश्न करी चमत्कारोनी. तेव्हा नारद मुनी विचारतात, जर तुमच्यावर प्रेम करतात तर सृष्टीची उत्पत्ती तुम्हाला सांगितली का? मला नाही वाटत सांगितली असेल म्हणून. म्हणजे नाही रे, सृष्टीची उत्पत्ती हे काय मला बोलले ना. आणि म्हणले मग काय प्रेम करतात, हे वरवर प्रेम झालं. म्हणले थांब आता संध्याकाळी घरी येऊ दे, पाहते त्यांच्याकडे आता. नारद मुनी कळ लावली निघून गेलं. भगवान शंकर संध्याकाळी आले, पार्वती रुसलेली आहे. काय झालं काय झालं, काय कमी पडलं? अहो काय कमी पडलं, एवढ्या वर्षी संसार चाललाय, पण सृष्टीची उत्पत्ती सांगितली का मला तुम्ही? भगवान शंकर म्हणले, इथं दिवसभरात कोणी आलं होतं का? कोणीतरी आल्याशिवाय असं घडणार नाही. कोण आलं होतं? म्हणले नारद मुनी. बास म्हणला, मला त्याचाच डाऊट होता. मग ते म्हणले का सृष्टीची उत्पत्ती? हो म्हणले. सृष्टीची उत्पत्ती सांगितली नाही याचा अर्थ तुमच्यावर खरं प्रेम नाही.
मग तुम्ही का सांगितलं नाही मला? पार्वतीला भगवान शंकर म्हणतात, अगं त्याला एकांत लागतो. अहो चला कुठे एकांतात जाय तिकडे चला, मी तयार आहे. म्हणलं तुझी तयारी आहे, मग चाल म्हटला. भगवान शंकरांनी पार्वतीला घेतलं आणि कुठे गेले? समुद्राच्या किनाऱ्यावर. ज्ञानोबराय याचं वर्णन करतात 18व्या अध्यायामध्ये 1751 नंबरच्या ओळीपासून. क्षीरसिंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्ण कुहरी नेनो कै स्त्री त्रिपुरारी सांगितले जे. ज्ञानोबाराय सांगतात पार्वतीच्या कानात भगवान शंकरांनी काय सांगितलं काय माहीत, ज्ञानोबरायांना माहीत नाही, पण सांगायचं नाही. पुढची ओळी सांगतात, ते क्षीर कल्लोळ आतू मकरी उदरी होता गुप्तू. म्हणजे मच्छिंद्रनाथ मच्छीच्या पोटात होता, होता तयाचा तू पैठे झाली. भगवान शंकरांनी सांगायला सुरुवात केली, ज्या मच्छीच्या पोटात मच्छीनाथ होते ती मच्छी किनाऱ्यावर त्यांच्या जवळ येऊन फिरू लागली. भगवान शंकरांनी पार्वतीच्या मस्तकावर हात ठेवला, त्याच हाताची सावली मच्छीच्या डोक्यावर पडली. होता तयाचा तो पैठे झाली. मग समाधी अभ्युत्तया भोगावी वासना या ती मुद्रा श्री गोरक्षराया दिदली मिनी. म्हणजे ती आमची परंपरा आहे. मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला मिन्नाथाला ती परंपरा सांगितली आणि तीच परंपरा आमची आहे. आदिनाथ उमाबिरिद्ध प्रगटले. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. असा त्या मच्छीच्या पोटात मच्छिंद्रनाथाला बोध झाला. तेव्हा भगवान शंकर सांगतात, पार्वती तुला बोध झाला, पण तो बोध मला काही कळाला नाही. तेव्हा त्या बोधाचं विश्लेषण करते लॉंग फॉर्म. एक पूर्वीच्या काळी काही नव्हतं, पहिले कोठेच नव्हते काही, पहिले कोठेच नव्हते काही, अवघे शून्यचे होते पायी, अवघे शून्यचे होते पायी. चंद्र सूर्य तारा नाही, चंद्र सूर्य तारा नाही, कानोबा तेरे तेरे ते, कानोबा तेरे तेरे ते. तिथे एक ढालगज निर्माण झाली, तिने एवढी ख्याती केली. इंद्रपुरी तिची घरकुली. असा अभंग आहे माऊलींचा. पूर्वीच्या काळी एक आदिमाया आली, त्या आदिमायाने आपल्या इच्छेने एक पुरुष तयार केला, तो होता राजस. त्या पुरुषाने विचारलं, मातोश्री तुम्ही कोण आहात, मी कोण आहात? मातोश्री बोलते, ही गोष्ट पार्वतीला भगवान शंकर सांगतात, मी तुला उत्पन्न केलेलं आहे. त्याने हात जोडून विचारलं, काय काम करावं लागेल मला? म्हणले, या सृष्टीच्या उत्पत्ती करण्याकरता मला मदत तुला करावं लागेल.
तेव्हा तो राजच म्हणला, मला हे जमणार नाही, कारण तुम्ही मला उत्पन्न केलंय, तुमचं आणि आमचं नातं काय झालं? आई मुलाचं नातं झालं. मला सृष्टीच्या उत्पत्तीमध्ये तुम्हाला मदत करता येणार नाही. म्हणले मी उत्पन्न केलेला उलटा बोलतो, शाप देऊन भस्म करील. म्हणला भस्म झालेलं परवडेल मला, पण सृष्टीच्या उत्पत्तीत मदत करायला परवडणार नाही. तिने भस्म करून टाकला राजस. नंतर सात्विक एक पुरुष तयार केला. त्याने हात जोडून विचारलं, कोण मी, तुम्ही कोण? म्हणले मी तुला उत्पन्न केलेलं आहे, मी आदिमा आहे, सृष्टीची उत्पत्ती करण्याकरता तुला मला मदत करावी म्हणून तुला उत्पन्न केलं. म्हणले मला जमणार नाही, कारण तुम्ही मला उत्पन्न झालं, आपलं नातं आई मुलाचं झालं. म्हणले शाप देऊन जाळून टाकेल. म्हणले मला परवडल, जाळून टाकलं. मग तामस पुरुष तयार केला. तामस विचारलं मी कोण आहे? म्हणले मी उत्पन्न केलेलं आहे. कशा करता? सृष्टीच्या उत्पत्तीला मदत करण्याकरता. आणि मग तो म्हणला मी तयार आहे. तेव्हा जी आदिमाया आणि जो आदिपुरुष तामस, त्याच्यापासून एवढी सृष्टी उत्पन्न झालेली आहे काय. आणि म्हणून ती जी स्त्री होती आदिमाया पार्वती, ती तू आहे आणि तो मी आहे. फक्त तुला आठवण नाही, मला आठवण आहे. हनुमंत म्हटला, रामा अरे कसं काय श्रीराज्यन, कसं काय रे अवतार तुझा? हे म्हणला हनुमंता, तू मी बरोबरच आहे, तूही 99 आणि मी 99 आहे, फक्त तुला आठवत नाही मला आठवतंय. अर्जुन म्हणला कृष्णा युवाक्षीला उपदेश केला, युवस्वानला उपदेश केला, हा सूर्याला उपदेश केला, तू तर कालचा पोरगा गवळ्याचा, तू रे कधी सूर्याला उपदेश केला? मोठेपणा सांगतो. हे म्हणला अर्जुना, आपण दोघे नर नारायण आहे, फक्त तुला आठवण नाही, मला आठवण आहे, बाकी आपण दोघे बरोबर आहे. आणि म्हणून पहिले कोठेच नव्हते काही. म्हणून कलगी तुर्यावाले गाणं म्हणतात पहा, खंडाळ्याच्या गाद्यात लावल्यात केळी, केळीच्या पानाला लावला चुना, बायको बाळा तिनं नवरा ताना, आडवा घेऊन लावी तीच ताना. हे गणित कलगी तुऱ्याचं बरोबर आहे. ते म्हणतात कोंबडी आधी का अंडा आधी, बीज आधी का वृक्ष आधी, स्त्री आधी का पुरुष आधी. याचं उत्तर 16व्या नित्यनेमाचं आहे नाटात सांगितलं पा पहिल्या. बीज आणि फळ हरीचे नाम, सकळ कर्म सकळ धर्म, सकळ काळांचे वर्म, निवारी श्रम सकळई. काय बीज आहे? बीज आणि फळ हरीचे नाम. ह्या बीजाने ब्रह्मदेवाला मोठं केलं. ज्ञानोबाराय सांगतात पा, पहिल्या सृष्टीच्या उपक्रमा पूर्वी गाविरोत्तमा, वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता, तो ना सृष्टी करू शके, नाम ईश्वरा ते ओळखू शके, परी थोरू केला नामे जेने एका.
ब्रह्मदेव तर 10,000 वर्ष विष्णूच्या बिंबीतल्या कमळातून देठाने खाली जायचं आणि वर यायचं, देठाने खाली जायचं आणि वर यायचं, हे कळाना. आणि मग भगवंताने उपकार केले, हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी. भगवंताने हंस रूपाने ब्रह्मदेवाला उपदेश केला, तेव्हा ब्रह्मदेवाला ते ज्ञान आलं आणि मग सृष्टीची उत्पत्ती सुरुवात झाली. याला म्हणतात सृष्टीची उत्पत्ती. अशा प्रकारे भगवान शंकराने सुरुवात करून दिली, पार्वतीला ते ज्ञान दिलं, त्याच्यानंतर विष्णूला आलं, विष्णूने हंस रूपाने ब्रह्मदेवाला उपदेश केला आणि मग सृष्टीची उत्पत्तीला सुरुवात झाली आणि मग या सृष्टीचा विस्तार झाला. हा सिद्धांत भगवान शंकर पार्वतीला सांगतात, हा सिद्धांत भगवान अर्जुनाला सांगतात, हा सिद्धांत सूत मुनी शौनादिकांना सांगतात, हा सिद्धांत वशिष्ठ महाराज रामाला सांगतात, हा सिद्धांत सांदीपनी भगवान कृष्णाला सांगतात. अशी सृष्टीची उत्पत्ती झाली असा भागवताचा हा सिद्धांत परीक्षिती राजा या ठिकाणी तुझ्यासमोर मांडलेला आहे. समाधान वाटलं म्हणजे खूप समाधान वाटलं. संध्याकाळ झालेली आहे, गाई वासरांच्या ओढीने घरट्याकडे गोठ्याकडे निघालेली आहे, पशुपक्षी घरट्याकडे निघालेली आहे. संध्याकाळची वेळ गोरस मुहूर्त असतो, त्यावेळेला आपली ही कथा या ठिकाणी विश्राम घेते. हरे नमा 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 हरे नमा. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, सच्चिदानंद रामदास बाबा की जय, सच्चिदानंद कोंडाजी बाबा की जय, बजरंग बली की जय, कालिका माते की जय, बोलो रे भाई सब संतन की जय.